स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याबाहेर शेखर गायकवाड यानं स्वतःवर पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस ठाण्यातल्या पोलिसांनी त्याला उपचारासाठी इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल केलं. त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळं त्याला सांगली इथं पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. त्याच्या पत्नीनं दुसऱ्याशी लग्न केल्यामुळं त्यानं हे कृत्य केल्याचं सध्या पोलीस वर्तुळातून बोललं जातंय. इचलकरंजी शहरातल्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याबाहेर एका युवकानं स्वतःवर पेट्रोल टाकून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. हा सगळा प्रकार अचानक घडल्यामुळं पोलीस ठाण्यामध्ये असलेल्या पोलिसांची मात्र तारांबळ उडाली. शेखर गायकवाड असं त्याचं नाव असून हा मूळचा कळकम इथं राहायला आहे. गेल्या सहा महिन्यांपूर्वी शहरातल्या एका मुलीशी मोबाईल, फेसबुक, इन्स्टाद्वारे या युवकाची ओळख झाली होती. ही मुलगी पुणे चाकण इथं कामाला आहे. त्यावेळी या दोघांमध्ये प्रेमसंबंध होऊन त्यांनी नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये आळंदी इथं प्रेमविवाह केला होता. त्यानंतर लग्नाच्या काही दिवसातच दोघांमध्ये वादविवाद होऊ लागले. त्यामुळं गेल्या पंधरा दिवसांपूर्वी त्यांनी एकमेकांची सोडचिठ्ठी घेतली होती. आज त्या युवतीच्या आईनं नातेवाईकातल्या एका मुलाशी तिचं लग्न लावून दिलं. हाच राग मनात धरून शेखर गायकवाड हा दुपारी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आला होता. माझ्या बायकोचं दुसऱ्या मुलाशी लग्न लावलं जातंय अशी तक्रार त्यानं केली. पोलिसांनी नातेवाईकांना बोलवून घेतलं. नातेवाईक पोलीस ठाण्यामध्ये आले असता शेखर गायकवाड यानं पोलीस ठाण्याच्या बाहेर असलेल्या चहाच्या गाड्यासमोर स्वतःवर पेट्रोल टाकून पेटवून घेतलं आणि पेटत्या अंगानं पोलीस ठाण्यात जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी एकच धावपळ उडाली. तिथं असलेल्या पोलिसांनी त्याला अशा पेटलेल्या अवस्थेत विझवलं आणि त्याला उपचारासाठी इंदिरा गांधी रुग्णालयात आणलं. त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याला सांगली इथं पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. या युवतीचं पहिलं लग्न झालं होतं, त्या ठिकाणी तिचा छळ होत होता. त्यानंतर तिथं तिचा डिव्होर्स झाला होता. त्यानंतर या शेखर गायकवाड याच्याशी त्याचा प्रेमविवाह झाला होता. तिथंसुद्धा या युवतीचं पटत नव्हतं. आज या युवतीचं तिसरं लग्न होतं. हाच राग मनात धरून शेखर गायकवाड यानं स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यावर सांगली इथं सध्या उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. शेखर गायकवाड याला वाचवत असताना काही पोलीस जखमी झाले आहेत. पोलिसांच्या धाडसी पराक्रमामुळे एका युवकाचा जीव वाचलाय, पण या युवकानं माझ्या पत्नीचं दुसरं लग्न होतंय याचा राग मनात धरून हे कृत्य केल्याचं सध्या बोललं जात आहे.